नमस्कार. बँकॉकला पहिल्या फुले शाहू आंबेडकरी साहित्य अ, संमेलनासाठी, विश्व साहित्य संमेलनासाठी ही जी टीम चाललेली आहे, हा जो चमू चाललेली आहे, त्याच्यामध्ये ज्यांचा महत्त्वाचा असा सहभाग आहे, त्या ठिकाणी त्यांचं एक पात्री प्रयोगसुद्धा होणार आहे. ते या साहित्य परिषदेचे सभासद आणि सिनेकलावंत वाघ साहेबांना विनंती करतो की त्यांनी त्या संदर्भामध्ये आपली प्रतिक्रिया व्यक्त करावी.
नमो बुद्धाय, जय भीम, जय महाराष्ट्र. खरं म्हणजे अ, फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम करताना म्हणजे अभिनय हा कोणी लिहून दिलेल्या स्क्रिप्टवर मी अभिनय करत असतो, कारण लेखक वेगळा असतो. परंतु आज प्रत्यक्ष पहिले विश्वस्तरीय फुले शाहू आंबेडकर या साहित्य संमेलनाला मला निमंत्रित करण्यात आलं आणि मला इतका आनंद झाला की ठीक आहे, आपण मी एक बाजू घेऊन चाललो आहे सा कलेची, अभिनय करतोय, परंतु साहित्यामधूनही मला बोलवण्यात आलं आणि तिथं मला तुमच्या या सगळ्या एवढ्या मोठ्या विश्वस्तरीय साहित्य संमेलनाचा भाग होण्याचा आनंद किंवा सौख्य मला लाभलं आहे. याबद्दल मी सर्व आयोजकांचे खूप खूप आभार मानतो आणि आपण आपण सर्वजण यामध्ये सहभागी आहात, तुमचेही सर्वांचे खूप आभार आणि कौतुक. कारण की सर्व सिनियर मंडळी, मला सगळ्यात मोठा आनंद झाला की सिनियर मंडळींचा कि- किंवा जे अनुभवी आपली मंडळी जी आहेत त्यांच्याबरोबर राहण्याचा योग मला येणार आहे. आणि खरं म्हणजे मी पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या साहित्य संमेलनाला अ, हजर राहतोय. तर धन्यवाद बाळासाहेब साहेबांनी तुमची टीम, खूप खूप आनंद होतोय मला. अ, धन्यवाद सर.
संमेलनाचे अध्यक्ष आले आहेत डॉक्टर.